हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज सकाळी सकाळी पिंपरी चिंचवडमध्ये छान असं धुकं पडलेलं आहे. म्हणजे मला ॲक्च्युली मी खिडकी उघडून बघायला उशीर झाला. मी सकाळी लवकरच उठले होते, पण जवळजवळ साडेसात वाजलेले आहेत आणि साडेसात वाजतासुद्धा इतकं धुकं पसरलेलं आहे. बघूनच इतकं मन प्रसन्न झालं, अगदी महाबळेश्वरची फिलिंग आली, खरोखर सांगते. आणि सकाळी सकाळी इतकी प्रसन्न जर सुरुवात असेल तर मला वाटतं आजचा दिवससुद्धा खूप छान जाणार आहे. चला तर आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. म्हटलं आधी सकाळी सकाळी तुम्हाला दर्शन घडूया. पिंपरी चिंचवडमध्ये किती छान असं धुकं पडलेलं आहे आणि मला वाटतं बऱ्याच जणांचे स्टेटस आज ह्या धुक्याचेच असणार आहेत. तर मी आता आवरून वगैरे निघालेले आहे. कुठे निघालेले आहे? मी निघालेले आहे माझ्या फेमस आणि लाडक्या यूट्यूबरला भेटायला, उर्मिला निंबाळकरला. तर उर्मिला निंबाळकर जी आहे ती येणार आहे फर्ग्युसन कॉलेजला, जिथे आहे पुणेच बुक फेस्टिवल चालू आहे, तर तिकडे ती येणार आहे. त्याच्यासाठी मी निघालेली आहे. मला म्हणजे मी पहिल्यांदा ॲक्च्युली एकटीने हा प्रवास करते एवढ्या लांबचा, तर पुण्यामध्ये सहसा जाणं होत नाही. तर मी पोहोचलेली आहे. मी कसा प्रवास केला तर मी मेट्रोने प्रवास केला एकटीने. मला काही माहिती नव्हतं. थोडंसं गुगलवर सर्च केलं की कसं कसं जायचं आहे. तर आमच्या इथून मेट्रोने मी गेले शिवाजीनगर स्टेशनला. तिथे उतरून मी डायरेक्ट रिक्षा केली, कारण मला तिकडचं माहिती नव्हतं की तिथून परत मेट्रो वगैरे आहे की नाही, काहीच माहिती नव्हतं. पण तिथून ऑटोने जे आहे जवळच दाखवत होतं, मग मी ऑटोने गेले. तर मी आता इथे पोहोचलेली आहे फर्ग्युसन कॉलेजला, पहिल्यांदा आलेली आहे. जसं मी मेट्रोने सुद्धा पहिल्यांदा एकटीने प्रवास केला इतक्या लांबचा, आणि पहिल्यांदा पुण्यात म्हणजे एकटी आलेली आहे आणि पहिल्यांदा फर्ग्युसन कॉलेजलासुद्धा आलेली आहे. तर खूप छान असं इथे छान वेगळे स्कल्पचर्स मला पाहायला मिळाले. खूप छान छान त्यांनी आर्ट्स जे आहेत तयार केलेले होते. मस्त बुक फेस्टिवल होते, तर त्या रिलेटेड जे आहेत वेगवेगळे त्यांनी मोठे मोठे जे आ आर्ट्स स्कल्पचर्स म्हणू शकतो ते तयार केले होते. तर ते बघत बघत शोधत शोधत चाललेले आहे की कुठे आहे बुक फेस्टिवल. तर फायनली आतमध्ये गेल्यावर मला हे बुक फेस्टिवल दिसलं आणि खरोखर खूप मोठं एकदम प्रशस्त पटांगण आहे आणि खूप मोठं कॉलेज आहे. जसं मी मी पहिल्यांदा, त्याच्यामुळे मला काही माहिती नव्हतं इकडचं काय कसं वगैरे. थोडंसं शोधत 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 आले आणि गुगलची मला बरीच हेल्प झाली खरं सांगायचं तर. तर हे आहे मेनका प्रकाशन, जिथे उर्मिला निंबाळकर जे आहे इथे भेट देणार आहे आणि तिला भेटण्यासाठी खास मी आलेली आहे. प्लस तिचं जे Journal आहे, जे न्यू इयरनिमित्त जे आपण म्हणजे स्वतःसाठी ग्रॅटिट्यूड म्हणा किंवा चांगले श विचार म्हणा आपण लिहू शकतो, तर ती न्यू इयरची डायरीसुद्धा मी घेतलेली आहे खास तिच्या सहीसाठी. आणि फायनली उर्मिला तिकडे आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता इतकी गोड दिसते, इतकी सुंदर आहे ना. भेटल्या भेटल्या मी तिला हाय केलं, तिने सुद्धा मला हाय केलं, इतकं छान वाटलं ना. आणि खरं सांगू, मी जवळजवळ एक तासभर तिकडे उभी होती उर्मिलासाठी फक्त.
आणि फायनली तिला बघून खूप आनंद झाला. आणि सगळे म्हणजे बरेचसे तिचे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, तिचे फॅन्स आहेत, ते सुद्धा तिला भेटण्यासाठी ति तिथे थांबले होते. आणि तिकडेच माझी एक छानशी मैत्रीणसुद्धा झाली, तिचं नाव आहे पूनम. ते पुढे तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता इथे थांबलेलो आहेत की उर्मिलाशी गप्पा मारायच्या आहेत, तिच्याबरोबर फोटो काढायचे आहेत, व्हिडिओ काढायचे आहेत, तिची सही घ्यायची आहे, ऑटोग्राफ घ्यायचा आहे. तर ती बसल्या बसल्या जे आहे एकीने लगेच पटकन म्हणतात ना चान्स पे डान्स, लगेच चान्स पे डान्स म्हणजे लगेच चान्स मारून घेतला. आणि एका ही पाहू शकता हिने पटकन लगेच जाऊन स्वतःच्या मुलावर लगेच सेल्फीसुद्धा घेऊन ठेवला, घेऊ घेऊन टाकला. आणि मी आपल्या तिथेच थांबली, ती वाट बघत की उर्मिला थोडीशी बसेल, थोडीशी स्थिरतावर होईल, थोडंसं रिलॅक्स होते तिला, म्हणून मी थांबले होते. <laughs> तर हे ह्यांनी पटकन जाऊन सेल्फी घेतला. म्हणजे गुड असंच पाहिजे, प्राऊड पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये. तसं तशी तत्परता माझ्यात अजून तरी आलेली नाही आहे. आणि थोडंसं मी घाबरते, म्हणजे थोडंसं म्हणजे मी इंट्रोवर्ट असल्यामुळे पटकन पुढे होत नाही, पटकन बोलायला जात नाही. थोडं थोडासा तो एक म्हणू शकते एक डिसॲडव्हान्टेज आहे माझ्या स्वभावामध्ये, तर तो हळूहळू चेंज करायला पाहिजे. आणि पण खरोखर उर्मिलाला एकदम प्रत्यक्ष पाहून खूप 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 आनंद झाला. आणि असं वाटलं की चला एक तासभर तिकडे उभी होती, त्याचं सार्थक लागलं, सार्थक झालं. सॉरी, <laughs> इतकी एक्सायटेड झाले ना मी तिला बघून की असं म्हणजे बोलतानासुद्धा शब्द सुचत नाही आहेत मला. तर हे पहा, मी इथं इथे उभी आहे आणि मी मी म्हटलं उर्मिला मॅम मला आता तुमचा ऑटोग्राफ द्या बरं, माझ्या या डायरी तुमच्यासाठी स्पेशल मी विकत घेतलेली आहे. <laughs> आणि तिकडेच विकत भेट होते त्यांची डायरीज, तर बऱ्याच जणांनी विकतसुद्धा घेतली आणि त्यांची सहीसुद्धा घेतली. आणि तुम्हाला आनंदाने सांगते की पहिली पहिला ऑटोग्राफ माझ्याच डायरीवर होता. म्हणजे पहिल्यांदा मी गेले सही घेण्यासाठी आणि त्यांनी मला नाव विचारलं, मी सांगितलं शारदा, तर ते बोलले की खूप गोड नाव आहे तुझं, वाव. असे कॉम्प्लिमेंट मिळाल्यावर म्हणजे कोणाला नको आहे इतकी छान कॉम्प्लिमेंट जर आपली फेवरेट पर्सन देत असेल तर. आणि छान त्यांच्यावर मला वेळ घालवता आला, त्यांच्या इतक्या जवळ जाता आलं, त्यांच्याशी खूप गप्पा मारल्या, बऱ्याच गप्पा मारल्या. म्हणजे त्यांना सांगितलंच होतं की मला तुम्ही खूप आवडता, तुम्हाला सिरियलपासून मी पाहते, पण तुमचे नंतर जे यूट्यूबचे कंटेंट आहे, व्हिडिओज आहे, मला खूप आवडतात, तुमची बोलण्याची पद्धत आहे, सांगण्याची पद्धत आहे, प्लस तुमचं लूक आहे, ते मला खूप खूप आवडतं. आणि मी हे सुद्धा सांगितलं की आणि खरं सांगू का की आपण यूट्यूब व्हिडिओमध्ये त्या जेवढ्या सुंदर दिसतात ना त्याच्यापेक्षाही अगदी गोड आणि सुंदर त्या प्रत्यक्षात आहेत. जेव्हा मी त्यांना प्रत्यक्षात पाहिलं, खरोखर खूप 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 सुंदर आहे उर्मिला. आणि त्याचबरोबर त्यांचे हजबंडसुद्धा होते सुकीर्तजी. सुकीर्त गुमास्ते त्यांचंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे. खरं तर काय होतं की मला जास्त यूट्यूब पाहायला वेळ भेटत नाही, तरी पण मी थोडाफार वेळ काढून पाहत असते. म्हणजे आवडते यूट्यूबर्स आहेत त्यांचे व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करते. तर ॲक्च्युली सुकीर्त ह्यांचेसुद्धा व्हिडिओ छान असतात, म्हणजे खाद्यभ्रमंती म्हणा किंवा ट्रॅव्हलिंग वगैरे असे त्यांचे व्लॉग असतात. तर ते दोघंही जे आहे नवरा बायको, त्यांची जोडी इतकी सुंदर दिसत होती आणि खरं सांगू का दोघांचे स्वभाव खूप छान आहेत, अगदी डाऊन टू अर्थ आहेत. म्हणजे असं कुठेही बडेजावपणा नाही, बाबा आम्ही सेलिब्रिटी आहोत किंवा आम्हाला स्पेशल ट्रीटमेंट द्या वगैरे, असं कुठेच त्यांच्या वागण्या बोलण्यात वाटत नव्हतं. आणि प्रत्येकजण येऊन दोन दोन तीन तीन वेळा सेल्फी घेत होता, फोटो घेत होता, तरीसुद्धा प्रत्येकाला हसून ते फोटो देत होते. कुठे हे नाही की बस झालं आता काढले ना तुम्ही फोटो, असं कुठेही नाही. कितीही वेळ मी तर खूप इतके फोटो काढलेत ना, आणि मी शेवटपर्यंत थांबले होते. तर सगळेजण ॲक्च्युली हसत होते. मी आणि माझी फ्रेंड दोघीही थांबलो होतो की नाही आपण उर्मिला असेपर्यंत थांबूया, कारण आम्हाला माहिती आहे ती काही जास्तीत जास्त अर्धा पाऊण तासच किंवा एक तासभर थांबेल, जास्त वेळ त्यांनाही म्हणजे म्हणजे कसं थांबता येत नाही, त्यांनाही बरीचशी कामं असतात, त्यांचे स्केड्यूल्स ठरलेले असतात, हे आम्हाला माहिती होतं. म्हटलं तिला जेवढं बघता येईल ना आपण बघू जवळून वगैरे, तिला म्हणजे म्हणजे ही संधी कशी परत परत येत नाही आपल्या आवडत्या व्यक्तीला इतक्या जवळून बघण्याची, तिला ऐकण्याची. आणि खरोखर खूप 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 छान वाटलं. मी तर इतकी आनंदी होते ना, म्हणजे घरी येईपर्यंत मी अगदी हवेतच होते, खरंच सांगते हवेत होते. आणि उर्मिला प्रत्यक्ष माझ्याशी बोलली ना, ते तर मला अजून खूप छान वाटत होतं. तर त्याच्यामुळे खूप हे बघा पाहू शकता किती गर्दी आहे ना. ही ना लाईन लावली होती तिच्याबरोबर फोटो काढ, म्हणजे आम्ही तिच्याबरोबर फोटो काढले आणि प्लस दोघांबरोबर म्हणजे सुकीर्त आणि उर्मिला दोघांबरोबरही फोटो काढले, सेल्फीज काढले, प्लस डायरीबरोबर फोटो काढले. तिचे तर व्हिडिओ भरपूर काढले मी. आणि ॲक्श जे ऑर्गनायझर होते तिकडचे जे, ते सुद्धा आम्हाला बोलायला लागले, बापरे ह्या दोघी खरोखर खूप ट्रू फॅन्स आहेत, ज्या शेवटपर्यंत थांबलेल्या आहेत, शेवटपर्यंत फोटो व्हिडिओ घेत आहेत. म्हणजे किती म्हणतो ना आपण किती घेऊ किती किती घेऊ किती नको असं झालं होतं. आणि या दोघींनी इतके फोटो काढलेले आहेत, म्हणजे अल एक अल्बम होईल अशी आम्हाला कॉम्प्लिमेंटसुद्धा दिली तिथल्या तिथे. तर खूप भारी वाटलं ते ऐकून. तर आता हे बघा उर्मिला आता निघालेली आहे. खूप वेळ आम्ही गप्पा वगैरे मारल्या, तिला बरेच जण भेटलेसुद्धा आणि तिने एक सरप्राईज विजिटसुद्धा जे आहे बुक प्रत्येक बुक स्टॉलला जाऊन दिली. तर तिला बरेचसे नंतर फॅन्स वगैरेसुद्धा मिळाले, पण आम्हालाही उशीर होत होता तर आम्हीही निघालो. आता उर्मिलाला आम्ही बाय केलं आणि आम्ही वाट बघत होतो की ती जशी म्हणजे ज्या एंट्रन्सने आले तशी जाईल, पण नाही, ते सरळ गेले. त्यांनी थोडंसं एक चक्कर राऊंड मारला पूर्ण बुक बुक फेस्टिवल होता चालू त्याच्यामुळे. आणि आता मी पण निघाले. म्हटलं खूप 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 छान वाटलं. हे पहा मी आता डायरी घेऊन निघाले, त्याच्यामध्ये तिची डायरी आहे, तिची स्वाक्षरी आहे आणि तिने माझ्यासाठी एक छान मॅसेजसुद्धा लिहिलेला आहे की शारदा देव तुझं भलं करो. खरोखर उर्मिलाचे असे ब्लेसिंग्स मिळाले आहेत, इतकं छान आता काय म्हणतात, मन प्रसन्न. मी म्हटलं सकाळची सुरुवातच इतकी छान झालेली आहे की दिवससुद्धा छानच जाणार. आणि ही माझी नवीन फ्रेंड झालेली आहे पूनम अस्वले, जी मला तिथे भेटली. तर आम्ही खूप छान मैत्रीण झालो. आम्ही दोघींनी एकमेकींचे व्हिडिओज काढले, फोटोज काढले, थोडेसे व्हिडिओजसुद्धा, सॉरी, खूप धमाल मस्ती केली. खूप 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 छान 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 मजा आली. शेवटपर्यंत आम्ही एकत्र होतो. आणि तुम्हाला दाखवते बघा किती गर्दी आहे बुक फेस्टिवल. ॲक्च्युली मला माहिती नव्हतं, उर्मिलाच्या पोस्टमुळे मला कळालं की हे असं फर्ग्युसन कॉलेजमध्ये बुक फेस्टिवल चालू आहे. तर म्हटलं तिला भेटण्याच्या निमित्ताने का होईना आपण जाऊया. आणि मी खरंच सांगते, मी पुण्यात कधीच एकटी गेलेली नाही आहे. जा आणि जा म्हणजे जास्तीत जास्त पिंपरी चिंचवड वगैरे असंच, आणि तेही फक्त रिक्षाने, जर कोणी नसेल माझ्या एकटी जायचं असेल तर. आतासुद्धा मी आता रिटर्न निघालेली आहे. माझ्या फ्रेंडलासुद्धा बाय केलं, एकमेकींचे नंबर एक्सचेंज केले आम्ही आणि खरोखर खूप धमाल आली. आता परत जशी आली तशीच म्हणजे परत रिक्षाने मी शिवाजीनगर मेट्रो स्टेशनला जाणार आणि तिथून मग मेट्रोने आपल्या पिंपरीमध्ये येणार. तर मला जे रिक्षावाले काका म्हणाले की तू कोर्टयार्डला उतर, शिवाजीनगरला जाऊ नको, खूप लांबून जावं लागेल. तर म्हटलं ठीक आहे काका, तुम्ही जिथे मला सोडाल तिथे चालेल. मग मी आता इथे कोर्टयार्ड जे आहे तिकडे आलेले आहे. कोर्टयार्डच नाही का कोर्ट सिव्हिल असं काहीतरी होतं ना, मला आता आठवत नाही आहे, पण त्याच्याजवळच आहे सिव्हिल कोर्ट मे बी. हां सॉरी, सिव्हिल कोर्टचं हे मेट्रो स्टेशन आहे. खूप अंडरग्राऊंड होतं. त्याच्यानंतर मी इथे आता आमच्या इथे वल्लभनगरला उतरले आणि तिकडून मी ऑटो करून घरी आले. त्याच्या पुढचे व्हिडिओ काढले नाही आहेत, कारण ऑलरेडी खूप टायर्ड झाले होते, खूप थकलेले होते. तर हे आमचे पिक्स आहेत, जे मी भरपूर पिक्स काढले, खूप सारे पिक्स काढायला मिळाले आणि खूप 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 मज्जा आली. तर आता हा माझा व्हिडिओ इथेच सं संपवते आणि डायरीवरचा किंवा पुढचा व्हिडिओ मी नक्की घेऊन येईन. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि तुमची काय प्रतिक्रिया असते जेव्हा तुम्ही असे तुमच्या फेवरेट यूट्यूबला किंवा फेवरेट सेलिब्रिटीला भेटता तेव्हा. चला तर परत भेटूया नवीन you sorry परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी सुखात राहा, आनंदात राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या. Shri Swami Samarth. Thanks for watching. Bye.